8 मार्च रोजी जागतिक महिला दिवस साजरा करण्यात येतो. मात्र महिलांसाठी चाळीसगाव शहरात स्वच्छतागृह नाही यासारखी कोणती खंत नाही. चाळीसगाव शहरात तालुक्यातील विविध गावांतून महिला शासकीय, निमशासकीय कामांसाठी तसंच संसारी वस्तू खरेदीसाठी चाळीसगाव शहरात येत असतात. मात्र चाळीसगाव शहरात महिलांसाठी स्वतंत्र असं स्वच्छतागृहच नाही आहे. त्यामुळे महिलांची अनेकदा कुचंबना होते. शहरात अनेक मोठमोठे कॉम्प्लेक्स आहेत, मात्र त्यांची स्वच्छतागृह अस्वच्छ, निकामी आहेत. अशा ठिकाणी महिलांना जाण्यासाठी किळस येते. त्यामुळे महिलांना शहरातील कॉम्प्लेक्समधल्या स्वच्छतागृहांचा वापर करता येत नाही. चाळीसगाव नगरपालिका प्रशासन कर जमा करण्यात जर अव्वल स्थानी असेल तर मग सुविधा देण्याच्या नावानं नगरपालिकेची बोंबाबोंब का? अनेक सुविधांच्या बाबतीत नगरपालिका प्रशासनाची बोंबाबोंब आहे. नगरपालिका प्रशासन हलगर्जीपणाच्या बाबतीत देखील पहिल्या क्रमांकावर आहे.
धुळे, जय महाराष्ट्र. चाळीसगावमध्ये ज्याही महिला खेड्यावरून वगैरे येत असन त्यांच्यासाठी भरपूर ठिकाणी सोय नाही, मुतारी वगैरे म्हणा, तर त्या महिलांसाठी सोय झाली पाहिजे. त्यासाठी एवढीच आमची नम्र विनंती.
निदान त्यांनी महिलांची ही बाब लक्षात घेऊन चाळीसगाव शहरात व्यापारी संकुलातील शौचालय ही स्वच्छ आणि वापरण्यायोग्य करावीत, तसंच शहरात विविध प्रभागात महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उभारणी करून त्याची देखभाल करावी, यासाठी चाळीसगाव मनसे पक्षाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. जर या बाबतीत नगरपालिका प्रशासनानं दखल घेतली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करून चाळीसगाव शहरातील नगरपालिका प्रशासनाला मनसे स्टाईल उत्तर देऊ, असं चाळीसगाव मनसेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने नगरपालिकेला निवेदन देण्यात आलेलं आहे की अनेक बहिणी आणि माता भगिनी चाळीसगाव शहरामध्ये अनेक संसार उपयोगी वस्तू घेण्यासाठी येतात. त्या सर्व संसार उपयोगी वस्तू घेत असताना त्यांचा बाजार किंवा इतर काम करत असताना महिलांना शहरामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांना मुतारी किंवा शौचालयाची पाहिजे तशी तिथं व्यवस्था किंवा त्या ठिकाणी सोय प्रशासनाकडून किंवा नगरपालिकेकडून केली गेलेली नाही आहे. म्हणून कुठेतरी महिलांची आणि बहिणींची कुठेतरी दुरावस्था होते. म्हणून अशी दुरावस्था किंवा त्यांची हळ होऊ नये म्हणून नगरपालिका प्रशासनाने गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर चाळीसगाव शहरामध्ये ठिकठिकाणी जिथं वार्ड असतील, जिथं एरिया असतील, जिथं चांगली जागा असतील अशा ठिकाणी महिलांसाठी सुखसुविधा उपलब्ध करून द्यावे. आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने एक इशारा देण्यात येतो की जर 8 दिवसाच्या आत जर का महिलांची सुखसुविधा जर कधी मुतारीची जर कधी व्यवस्था करण्यात आली नाही तर मनसेच्या वतीने 8 दिवसामध्ये आंदोलन छेडण्यात येईल. जय महाराष्ट्र.
मनसे स्टाईलनं उत्तर देताना काही कमी जास्त झाल्यास नगरपालिका प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील, असंही यावेळी मनसे पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी सांगितलं.
यावेळी मनसे तालुकाध्यक्ष भालचंद्र पाटील, मनसे शहराध्यक्ष शैलेश मोरे, मनसे महिला सेना सुषमा सुळे, पायल हांडे, मनसे तालुका उपाध्यक्ष सचिन पाटील, दिलीप शेर, उपशहर प्रमुख विजय चव्हाण, गोविंद सावळे, मनसे शहर संघटक आकाश सोनवणे, वाल्मिक मोरे, गोपाळ पवार, महेश गोयर, राहुल चव्हाण, संपत राठोड, देविदास राठोड आदी मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.